आता एक महत्त्वाची बातमी बीडमधनं समोर येते. बीडमधील sarpanch santosh deshmukh हत्या प्रकरणामध्ये एक मोठी अपडेट समोर आलेली आहे. केज पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक प्रशांत महाजन सक्तीच्या रजेवर त्यांना पाठवण्यात आलंय. बीडच्या केज तालुक्यातील मस्साजोग गावचे sarpanch santosh deshmukh यांच्या हत्येप्रकरणामध्ये आरोप असलेले केजचे पोलीस निरीक्षक प्रशांत महाजन यांना आता सक्तीच्या रजेवर पाठवण्यात आलेलं आहे. या संपूर्ण प्रकरणामध्ये पोलिसांच्या भूमिकेवर संशय व्यक्त करण्यात आल्यामुळे पोलीस उपनिरीक्षक राजेश पाटील यांना निलंबित करण्यात आलेलं होतं. त्या पाठोपाठ आता पोलीस निरीक्षक प्रशांत महाजन यांच्यावर सुद्धा आता त्यांना सक्तीच्या रजेवर पाठवण्यात आलेलं आहे. तर या संपूर्ण प्रकरणामध्ये आता कारवाईला वेग आलेला असून बीडमधील sarpanch santosh deshmukh यांच्या हत्येचं हे प्रकरण आहे. स्वानंद पाटील या सगळ्या संदर्भात अधिकची माहिती देतील. स्वानंद, प्रशांत महाजन यांना सक्तीच्या रजेवर पाठवण्यात आलंय.
नक्कीच ऋतुजा, प्रशांत महाजन आणि केज पोलीस ठाण्याचे उपनिरीक्षक राजेश पाटील यांच्या भूमिकेबद्दल संशय व्यक्त करण्यात आला होता. याआधीच राजेश पाटील यांचं निलंबन करण्यात आलेलं आहे आणि आता आज जे केज पोलीस ठाण्याचे निरीक्षक आहेत प्रशांत महाजन यांना सक्तीच्या रजेवर पाठवण्यात आलेलं आहे आणि एकंदरीतच जो लोकांचा विरोध होतोय त्या अनुषंगाने आता प्रशासन पण पावले उचलताना दिसून येत आहे आणि आता त्यांचा जो पदभार आहे तो अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंध कक्षाचे पोलीस निरीक्षक वैभव पाटील यांच्याकडे असणार आहे आणि पोलीस प्रशासनात आता यामुळे एकंदरीतच या सगळ्या प्रकरणात बरेच काही घडामोडी होताना दिसत आहेत. ऋतुजा.
निश्चित स्वानंद, धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.